नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याकडे खरं तर आपलं अनेकदा दुर्लक्ष होतं, पण तो मुलांच्या विकासाचा खरा पाया आहे. हो, शाळेचं मैदान. नक्की काय आहे या मैदानाची खरी ताकद? चला, आज तेच जाणून घेऊया.
शाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? पुस्तकं, वर्ग, परीक्षा, बरोबर ना? पण खरं शिक्षण हे फक्त वर्गाच्या चार भिंतींपुरतं मर्यादित नाहीये. ते सुरू होतं बाहेर मोकळ्या मैदानात. शाळा ही केवळ बौद्धिक विकासाची जागा नाहीये, तर मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक जडणघडणीचं एक महत्त्वाचं केंद्र आहे. आणि या सगळ्या विकासाचं हृदय काय असेल तर ते आहे शाळेचं क्रीडांगण.
आता मैदान म्हणजे काय? फक्त एक मोकळी रिकामी जागा? अजिबात नाही. ती एक विचारपूर्वक तयार केलेली जागा असते. सुरक्षित, खेळायला योग्य साधनांनी सुसज्ज, जिथे मुले अगदी मोकळेपणाने बागडू शकतात, आपली ऊर्जा खर्च करू शकतात आणि स्वतःला शारीरिकदृष्ट्या घडवू शकतात.
तर मग या मैदानाला शाळेचं हृदय का म्हणायचं? याचं कारण असं आहे की इथेच मुलांच्या सर्वांगीण विकासाची नाडी जोडलेली आहे. शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तिन्ही पातळ्यांवर मैदान एक खूप खूप महत्त्वाची भूमिका बजावतं.
बघा, शिक्षणाचं खरं ध्येय फक्त परीक्षेत चांगले गुण मिळवणं नाहीये, तर एक उत्तम संतुलित व्यक्तिमत्व घडवणं आहे. आणि यात शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक या सगळ्याच विकासाचा समावेश होतो. हे ज्ञान आपल्याला केवळ पुस्तकांमधून मिळत नाही. त्यासाठी मैदानातले अनुभव, तेच तर खऱ्या अर्थाने आयुष्याचे पहिले धडे असतात.
अनेकदा आपल्याला वाटतं की खेळ म्हणजे फक्त मनोरंजन किंवा वेळ घालवणं. पण नाही, त्यातून शरीर आणि मनाला मिळणारे फायदे इतके जबरदस्त आहेत की ते मुलांच्या संपूर्ण आयुष्यावर एक सकारात्मक परिणाम करतात.
जरा विचार करा, मुलं जेव्हा मैदानात धावत असतात, उड्या मारत असतात, तेव्हा नकळतपणे त्यांचं शरीर आतून किती मजबूत होत असेल? त्यांचे स्नायू, त्यांची हाडं बळकट होतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यांचं शरीर अधिक कार्यक्षम, अधिक ऊर्जावान बनतं.
आणि हो, शारीरिक हालचालींचा थेट परिणाम आपल्या मनावरही होतो. खेळामुळे काय होतं, तर अभ्यासाचा जो ताण असतो ना, तो अक्षरशः निघून जातो. मेंदूला एक प्रकारचा ताजेपणा मिळतो. आणि इतकंच नाही, हारजीतच्या अनुभवातून भावनांवर नियंत्रण ठेवायला मुलं शिकतात. यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि मग साहजिकच वर्गात लक्ष केंद्रित करणं खूप सोपं होतं.
काही धडे असे असतात जे कुठल्याही पुस्तकातून शिकता येत नाहीत, ते फक्त मैदानातच अनुभवातून शिकता येतात. मैदान म्हणजे जणू काही एक जिवंत प्रयोगशाळाच आहे. एक अशी लॅब जिथे मुलं आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची सामाजिक आणि नैतिक मूल्य प्रत्यक्ष कृतीतून शिकतात.
हे बघा, किती इंटरेस्टिंग आहे. मैदानावरच्या अगदी साध्या साध्या कृतींमधून आयुष्यभराची मूल्य कशी रुजतात. म्हणजे बघा, जेव्हा मुलं एका टीममध्ये खेळतात तेव्हा ते एकमेकांना मदत करायला शिकतात, म्हणजे सहकार्य करायला शिकतात. खेळाचे नियम पाळताना प्रामाणिकपणा आणि शिस्त अंगी बाणते. आणि समजा हरले तरी तो पराभव स्वीकारताना खिलाडू वृत्ती विकसित होते. हीच वृत्ती त्यांना आयुष्यातल्या प्रत्येक आव्हानासाठी तयार करते. ठीक आहे, आतापर्यंत आपण हे पाहिलं की मैदान का महत्वाचं आहे, पण एक चांगलं, एक आदर्श मैदान ते नेमकं कसं असावं, त्यात कोणत्या गोष्टी असायलाच पाहिजेत जेणेकरून त्याचा पुरेपूर आणि योग्य वापर करता येईल.
तर एका उत्तम मैदानात वेगवेगळ्या खेळांसाठी सोय असायलाच हवी. जसं की धावण्यासाठी एक चांगला रनिंग ट्रॅक, फुटबॉल, क्रिकेट, कबड्डीसारख्या सांघिक खेळांसाठी मोठी मैदानं, बास्केटबॉल आणि बॅडमिंटनसाठी पक्की कोर्ट्स, आणि हो, जिम्नॅस्टिक्स किंवा योगासारख्या गोष्टींसाठी एक शांत जागा. या सगळ्यासोबतच सुरक्षा, प्रथमोपचाराची सोय आणि सगळ्यात महत्त्वाचं, खेळाचं साहित्य सुरक्षित ठेवण्यासाठी एक स्वतंत्र खोली असणंही तितकंच गरजेचं आहे.
पण ऐका, एक चांगलं मैदान बनवणं हे फक्त पहिलं पाऊल झालं. खरी कसोटी आहे त्याची योग्य देखभाल करणं. मैदानाची नियमित स्वच्छता, रेषा आणि खांबांची वेळेवर दुरुस्ती, साहित्याची व्यवस्थित नोंद ठेवणं, या सगळ्या गोष्टी जर केल्या तरच ते मैदान मुलांसाठी सुरक्षित आणि नेहमी वापरण्यायोग्य राहील, नाही का?
तर मग ह्या सगळ्याचा अंतिम परिणाम काय आहे? या सगळ्याचा उद्देश काय? तो आहे एक निरोगी, एक सक्षम आणि चारित्र्यवान पिढी घडवणं. म्हणूनच शाळेतलं मैदान ही केवळ खेळण्याची जागा नाहीये, तर ते येणाऱ्या पिढीचा मजबूत पाया रचणारं एक अत्यंत महत्त्वाचं केंद्र आहे. म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण मैदानाकडे एक खर्च म्हणून पाहणं थांबवलं पाहिजे. ही एक गुंतवणूक आहे, इन्व्हेस्टमेंट. कशात? मुलांच्या आरोग्यात, त्यांच्या चारित्र्यात आणि पर्यायाने एका सुदृढ समाजात केलेली एक दूरगामी गुंतवणूक. आणि जाता जाता एक विचार करूया. आपल्या आसपासच्या शाळांमधली मैदानं कशी आहेत, त्यांची स्थिती काय आहे? ती फक्त मोकळ्या जागा म्हणून पडून आहेत की खऱ्या अर्थाने मुलांच्या विकासाची जिवंत केंद्र बनली आहेत? यावर आपण सगळ्यांनी मिळून नक्कीच विचार करायला हवा.